व्यासपीठावरील तुमच्या आमचे सर्वांचेच आणि कोल्हापूर जिल्ह्याचे एक कर्तव्यदक्ष अधिकारी आमचे कार्तिकेयन साहेब, काटारे साहेब, जाधव साहेब, चंदगड पंचायत समितीचे बीडीओ साहेब, आमचे देसाई साहेब, ठोंबरे साहेब आणि माझ्या गावातील सर्वच ग्रामस्थ बंधू भगिनी, आज खरंच अत्यानंद होत आहे की या छोट्याशा गावानं कार्तिकेयन साहेबांना इथपर्यंत यायला भाग पाडलं. याचं कारण असं आहे की साहेब, आमचं गाव कोल्हापूर जिल्ह्यापासून दीडशे किलोमीटर अंतरावर या सह्याद्रीच्या कड्याकपाऱ्यामध्ये अतिशय गर्द झाडीमध्ये आणि वन्य प्राण्यांच्या सहवासात रमलेला इथला माणूस, या माणसाला मागास म्हणून हिणवलं गेलं. माझ्या गावाला मागास म्हणून हिणवलं गेलं आणि याच रागानं, माणसाला राग हवा असतोय आणि याच रागानं माझे ग्रामस्थ पेटले. आम्ही मागासलेपणाचा कलंक पुसून काढायचा. आपलं गाव आणि माझ्या गावातील ग्रामस्थ एक झाल्यानंतर काय करू शकतात हे आज तालुक्यासमोर आदर्श ठेवलेलाच आहे. तसेच जिल्ह्यामध्ये सुद्धा आदर्श अगदी प्रामाणिकपणे ठेवलेला आहे. आम्ही या स्मार्ट ग्रामच्या पुरस्काराच्या विकासाला म्हणा किंवा पुरस्काराच्या संधीला गवसणी घालण्यासाठी माझा ग्रामस्थ रात्रंदिवस झटला. इथून पाठीमाग इथून पाठीमाग गावातील ज्या समस्या होत्या त्या दूर करण्याचा प्रयत्न आम्ही केला. गावचा विकास म्हणजे साहेब मोठी घरं, रस्ते, सिमेंट हा विकास नव्हे. माझ्या मते माझ्या मते गावातील माणसांचा मनाचं परिवर्तन करणं म्हणजे विकास. आणि या पहिल्यांदा आम्ही आल्यानंतर माणसांचं परिवर्तन केलं आणि याच जोरावर गाव एकवट एकवटला. अनेक आपल्या स्कीमा ज्या आहेत त्या सगळ्या आम्ही राबवल्या, म्हणून आम्हाला तालुक्यामध्ये स्मार्ट ग्राम मिळालं. त्याच जोरावर साहेब मला इंदोरला जाण्याचं भाग्य जिल्हा परिषद कडून मला मिळालं. याचं सर्व श्रेय माझ्या ग्रामस्थांना आहे. साहेब, आम्ही इंदोरला गेलो, इंदोरचा परिसर बघितला आणि खरंच आनंद वाटला, कारण तिथली माणसं सुद्धा अगदी आमच्यासारखीच आहेत.
तिथली माणसांचं वैशिष्ट्य साहेब तुम्हाला माहीत असेल, पण एखादा माणूस रस्त्यावरून क्रॉस करत असताना आडवा जर आला असेल तर आमच्याकडची माणसं रागवतात, त्याला शिव्या देतात, पण तिथली माणसं प्रेमानं सांगतात हळू जा म्हणून. तिथं ट्रॅफिक पोलीस मला दिसला नाही. चौक मोठे मोठे आहेत पण ट्रॅफिक पोलीस दिसला नाही तिथं. तिथं एक रस्त्यावर कचरा दिसला नाही, प्लास्टिक दिसला नाही. आता सांगायचं म्हणजे सलूनची दुकानं आहेत साहेब, आम्ही सलूनची दुकानं बघितली, सलूनच्या दुकानाच्या बाहेर म्हणा एक केस पण आम्हाला दिसला नाही. एवढा विकास तिथं केलेला आहे. आणि त्याचप्रमाणे त्याच गावांचं इंदोर सारख्या मोठ्या सिटीचं आपण काहीतरी घ्यायचं म्हणून आम्हाला सुद्धा गावात या करायचं आहे. आणि इंदोरची लोक या जांभरे गावामध्ये परीक्षेसाठी यावं किंवा गाव माझं बघावं हा उद्देश माझ्या मनामध्ये आहे. आणि म्हणून मी इथं काम करायचा छोटासा प्रयत्न केलेला आहे. आम्ही पुरस्कारासाठी हपापलेलो नाही, पुरस्कार आमच्या पाठीमागे लागायला पाहिजे. जो माणूस पुरस्कारासाठी हपापतो तो विकास नव्हे. पुरस्कार आमच्याशी यायला पाहिजे. आम्ही कुठे पेपरबाजी केली नाही किंवा आम्ही मोठेपणा कधीच कुणाला सांगितलेला नाही. पण बीडीओ साहेबांनी म्हटलं, बीडीओ साहेबांचे एकदा आले फिरत फिरत साहेब, आणि तुमचं गाव स्मार्ट ग्रामला ग्रामला योग्य आहे, तुम्ही भाग घ्या म्हणून सांगितलं साहेब. आम्ही भाग घ्यायला तयारीत नव्हतो. बीडीओ साहेबांनी आम्हाला परावृत्त केलं. अरे एवढं गाव चांगलं केलास म्हणायला लागले, का थांबतोस तू पाठीमागं? त्याच्यामुळे बीडीओ साहेबांचे आम्हाला मोठं प्रोत्साहन मिळालं. जे पंचायत समितीमध्ये गटविस्तार अधिकारी आहेत, अभियंते आहेत, इंजिनियर आहेत, त्यांनी सगळ्यांनी आम्हाला सहकार्य केलं. आणि आज त्याच्यामुळे गाव बघायला तुम्ही साहेब आला, खरोखरच मला खूप आनंद वाटतोय. आम्ही पुरस्कार म्हटला तर बरेचसे घेता येत नाही. आज सुद्धा शाळेमध्ये साहेब आमची शाळा सुद्धा एक नंबरलाच आहे. शाळा पण पहा तुम्ही, सगळं पुरस्कारासाठी आम्ही गाव बनवलेलं नाही. तुम्ही कधी पण या, तुम्हाला माझा गाव असाच दिसेल, कधी पण या, कारण तुम्ही आज येणार म्हणून हे सगळं केलेलं नाही आम्ही. मागं जिल्हा परिषद मधूनच आपले याचे पाणी पुरवठ्याच्या अधिकारी हजारे मॅडम आलेला, त्यांनी गाव बघितला फिरून, अचानक आलेला आणि गाव एवढं सुंदर वाटलं त्यांना. त्यांना त्या म्हणाले की इथे प्लास्टिकचा एक तुकडा सुद्धा दिसत नाही. फक्त आम्हाला प्रॉब्लेम कुठे येतोय, आमची गर्द झाडीमध्ये गाव आहे, फक्त झाडाचा जो पाला असतोय तोच खाली पडतोय. त्याच्यामुळे गाव आज जरी आम्ही स्वच्छ केलं तर उद्या आणि परत होतच होते. पण गावातले प्रत्येक माणूस आपलं घर स्वच्छ सुंदर अंगण हे तुम्हाला कायम दिसेल, सडा रांगोळी दिसेल तुम्हाला. आणि पाणी आमचं साहेब चोवीस तास पाणी फिल्टरचं पाणी आहे. जलजीवनमधून आम्ही पहिल्यांदा फिल्टर बसवलेलं आहे तालुक्यामध्ये, मला तरी वाटतं पहिल्यांदा आम्ही फिल्टर बसवलेलं आहे. आणि स्वच्छ पाणी चोवीस तास पाणी आम्हाला सायपन डॅम मधून घेतलेलं आहे. दुसरी गोष्ट म्हणजे साहेब, आमच्या जमिनी डॅम मध्ये गेल्या, जांभरे जांभरे मध्यम प्रकल्पामध्ये सगळ्या सगळ्या जमिनी आमच्या गेल्या. आम्ही सगळे प्रकल्पग्रस्त आहोत, त्यामुळे शेती आमची कमी आहे. पण जी शेती आहे ती सुद्धा करायला आम्हाला चान्स मिळत नाही, कारण जंगली प्राणी एवढा त्रास करतात, त्याच्या पुढे काही हे नाही. तरी सुद्धा आम्ही ग्रामपंचायतीनं या जंगली प्राण्यांना आम्ही रहिवासी म्हणून बहु- बहुमान दिलेला आहे. या गावचे रहिवासी आहेत प्राणी, कोणीही त्यांना त्रास करत नाही आमच्या गावात. दिवसाचे हत्ती जातात, काल तर वाघ साहेब एक वाजता वाघ इथं होता. या अशा परिस्थितीमध्ये हा गाव आम्ही प्रतिकूल परिस्थितीमध्ये गाव उभा केलेला आहे. आम्हाला लोकसहभाग जो आहे तो अतिशय महत्वाचा आहे साहेब. साडेसातशे साडेसातशे लोकसंख्या असलेल्या या गावामध्ये आमचा महसूल कमी, दीड लाखापर्यंत आमचा घरपट्टी मिळते. त्या दीड लाखामध्ये काय मिळणार आम्हाला? पण इथला माझा जो नागरिक आहेत ते अतिशय श्रमदानातून आणि लोकसहभागातून गाव उभा केलेला आहे. काही काही व्यक्तींनी तर पाण्याचं जाकवेल दहा दहा लाख रुपये खर्च करून दिलेला आहे. पाण्याचं जाकवेल, परत सीसीटीव्ही बसवले आहेत, काही मंदिरं उभा केली. ही कुठल्याही वर्गणीतून म्हणजे कुठल्या फंडातून नाही साहेब, सगळी आम्ही लोकसहभागातून केलेलो आहे.